नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील नैताळे जे आहे समस्त महाराष्ट्रातील आराध्य दैवत मतोबा महाराज देवस्थान. तर काल रात्री काही अज्ञात चोरट्यांनी त्या ठिकाणी CCTV footage, जे देवस्थानच्या CCTV footage आहे त्याच्यातून जी काही बातमी बाहेर आली तर त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या चोरट्यांनी कशा पद्धतीने शटर फोडून त्या ठिकाणी अशी बातमी आली की देवस्थानच्या ज्या मूर्त्या आहे त्या मूर्त्या आणि जी दानपेटी आहे ती त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत. तर लोक कुठल्या तऱ्हेला थराला गेले हे याच्यातून दिसतंय की अशा पद्धतीनं स्क्रीनवर बघू शकता की चेहऱ्याला मास्क बांधून आणि शटर तोडून अगदी कशा पद्धतीने देवाच्या मूर्त्या आणि दानपेटी नेताना तिथे ठिकाणी दिसत आहे. तर काल रात्री 1 वाजून 48 मिनिटं आणि 49 CCTVच्या याच्यातून दिसत आहे आपल्याला. तर अशा पद्धतीचे वर्णनाची कोणी जर व्यक्ती असेल तर पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. याआधी देखील मतोबा महाराजांच्या मूर्त्या काही वर्षापूर्वी चोरल्याच्या घटना झालेल्या होत्या, परंतु त्यांना उचित दंड त्या ठिकाणी देवाने दिला आणि त्या मूर्त्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. सदर जे काही इसम असतील तर बघा, देवाच्या दरबारामध्ये न्याय हा नक्की मिळतो. अशा व्यक्तींना जर कोणी काही कृत्य केलं असेल तर 100% त्याला त्याची दंड हा भेटणारच आहे. मतोबा महाराज हे एक जागृत देवस्थान आहे आणि अशा पद्धतीनं देवाच्या देखील दरबारात घुसून त्या ठिकाणी शटर तोडून तर चोऱ्या करण्याचा प्रयत्न CCTVत दिसतोय आपल्याला. तर त्या ठिकाणी अशा व्यक्तींना ही कडक कारवाई झाली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने याचा शोध घेऊन त्यांना उचित दंड त्या ठिकाणी दिला पाहिजे. तर अशा व्यक्तींवर चांगली कारवाई व्हावी या गोष्टीचा मी निषेध करतो. तर अशा पद्धतीनं जे आराध्य दैवत आहे आपले मतोबा महाराज, सगळे लोक भक्तिभावानं त्याला पुजतात. अगदी महाराष्ट्रासहित खानदेशासहित मोठ्या प्रमाणात लोक त्या ठिकाणी येत असतात. तर अशा पद्धतीने झालेले या गोष्टीचा आणि या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. आणि सर्वांनी जर मास्क बांधलेला जो चेहरा आहे जर ओळखू आला तर प्रशासनाला त्या ठिकाणी मदत करायची आहे. धन्यवाद.